हरी जय जय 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 विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई
भगवान की जय, महाराज की जय.
काकासो दत्तू साबळे पैलवान, 5 मिनिटाचं कीर्तन माझं शिल्लक आहे. पैलवानांची कारकीर्द अतिशय गोड आहे. मी सांगेन तुम्हाला, आयुष्यभर जीवन जगणाऱ्या माणसं, चांगलं जगणाऱ्या माणसाची पोचपावती समाज नक्की देतो. पैलवान, तुमच्या जीवनाची या समाजानं पोचपावती दिली. ज्या गावासाठी तुम्ही वाघासारखे धावून गेला, कोरोनाच्या काळात पोराने आईबापाचा आधार सोडला होता, त्या काळामध्ये खांदा द्यायला नसणारी माणसं, अशा काळात पैलवानांना कळालं, वाघासारखे पैलवान धावून जायचे. गोरगरिबाच्या अडचणीला सिंहासारखे धावून येणारा जणू काय या भूमीमध्ये अवतरण्याला देव माणूसच होता. गावाच्या राजकारणामध्ये हिरिरीनं भाग घेतला, गावाने त्या माणसाच्या कामाला न्याय दिला. 10 वर्ष या गावाचं सरपंच पद भोगलं. 25 वर्ष ग्रामपंचायतच्या बॉडीमध्ये काम करायचं सोपं नाही. लोकसभेचा खासदार होणं सोपं आहे गड्या, वडावडी करून काय बी करता येतं, पण गावातला सदस्य होणं लय कठीण असतं. हा काय म्हणला महाराज? हो ना गड्या, पंतप्रधान होणं सुद्धा गड्या सोपं आहे, पण गावच्या सदस्य बॉडीत राहणं लय कठीण असतं.
ते काम आपल्या पैलवानाने केलं. 25 वर्ष गावच्या बॉडीमध्ये राहिले, गावाला, समाजाला, पंचायतीला न्याय द्यायचं काम केलं तुम्ही. एवढंच नाही पैलवान, ज्या मातीची तुमची नाळ जोडली होती ना, त्या मातीमध्ये आपल्या गावातली पोरं निर्व्यसनी राहावी, या मातीशी एकनिष्ठ व्हावी म्हणून पैलवान तुम्ही तालमीचं गोड असं काम करून त्या तालमीमध्ये आपल्या लेकरांना न्याय दिला. लाल मातीमध्ये आपली पोरं खेळली पाहिजे, बागडली पाहिजे, बलदंड शरीराची पोरं निर्माण झाली पाहिजे, याकरता तुम्ही पैलवान काम केलं. किती किती तुमच्या शब्दाचं आता वर्णन करू तू. आता मी म्हणेन कागदा अपुरी पडतील, पेनातली शाई संपून जाईल, पण पैलवान तुमच्या कार्याचं वर्णन आता माझ्यासारख्या कीर्तनकारांना किती करावं. गेलात तुम्ही, गेल्यानंतर तुका म्हणे एक मरणेची सरी उत्तमाची उरे कीर्ती मागे. मला पैलवानांच्या भाषेत तुम्हाला सांगावं लागेल, पैलवानांचं जीवन जसं जगलात तुम्ही, बरेच जण पैलवानांचे मित्र सहकारी असाल, तर जीवनामध्ये राजकारण केलं तर खरं पैलवानांसारखं करा. गेलात ना तर समाजानं म्हणलं पाहिजे गड्या वाईट झालं. काय म्हणलं पाहिजे? वाईट झालं. जगलात तर असं जगा, मृत्यूची वार्ता आपल्या वैराला जरी कळाली तर वैऱ्यानं सुद्धा म्हणलं पाहिजे गड्या वाईट झालं. आणि मेलात आणि समजा आपल्या मैतीला माणसं आली जर ती म्हणली ना गड्या बरं झालं, पिढा गेली, तर समजून जा गड्या आपण आयुष्यात काहीच कमवलं नाही. पहिलवान तुम्ही गेलात ना, असा माणूस नाही कोणी हळहळ असेल, इतकं गोड तुम्ही जगून गेलात. तुमच्या पश्चात तुमची दोन्ही लेकरं, आदरणीय सुधीर दादा, संतोष दादा आणि त्यांची मुलगी शुभांगीताई, गोड परिवार आहे. पैलवानांच्या दोन्ही सुना भाग्यश्रीताई, दिव्याताई, पैलवानांची जावई बाळासू भीमराव खाडे, त्यांची नातवंड गोड आहेत अधिराज, आरिज का श्रीराज आहे, हा श्रीराज आणि प्रतीक्षाताई समर्थ, असा गोड परिवार त्यांच्या पश्चात आहे. त्यांच्या सुविध पत्नी सुमनताई, देव करो परमेश्वरा या कुटुंबातनं सावरण्याची शक्ती यांना दे. मुलाच्या जीवनामध्ये बाप गेलेल्याचं दुःख असतंच आहे. जीवनात आपला बाप ज्या दिवशी जातो ना त्या दिवशी आपल्या आयुष्यातलं सर्वस्व संपतं. त्याचबरोबर लेकीला माहेरात बाप असावा. मी नेहमी सांगतो, आयुष्यातलं सगळं जावं प्रत्येक लेकीच्या, पण तिच्या जीवनातला बाप जाऊ नये. कारण बाप काय असतो ऐकून जा. बाप
नाही विचारिला क्षमा करा अपराध माझा, मेरे ज्ञानेश्वरा का पायासी अपराध माझा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, आरती ज्ञानराजा, महादेव देव साधू संत, पांडुरंग ज्ञानराजा लोचने ज्ञान ज्योती अवतार भगवंत नाव ठेवले ज्ञाने अर्थ ज्ञानराजा महाकेवल देवा ज्ञानराजा.